माझ्याकडे खूप सारे पेशंट येतात सिक्स्टीन, सेवन्टीन, एटीन की अनवॉन्टेड पिल्स खाऊन आलेले आहेत ते. आणि म्हणजे ते आता इतकं इझिली अवेलेबल झालं आहे की त्यांना ते त्याची भीती पण नाही वाटत आणि त्यांचे दुष्परिणाम पण त्यांना नाही कळत. आता बऱ्याचशा मुली म्हणजे अनवॉन्टेड घेतले तीन दिवसापूर्वी आणि मला ब्लिडिंग होत आहे आज, असं म्हणून ते आले क्लिनिकमध्ये दाखवण्यासाठी. तर अनवॉन्टेड त्या पिल्स काय असतं ना, पूर्ण इतका हाय डोस ऑफ हॉर्मोन असतो की तो प्रेग्नन्सी टाळतो तुमची. पण तो हाय डोस ऑफ हॉर्मोन तर एकदा आपण ती गोळी घेतल्यानंतर ते कितीतरी वेळ आपल्या बॉडीमध्ये सगळे हॉर्मोन डिस्टर्ब करतात. तर पुढच्या तुमच्या दोन ते तीन सायकल पण तुमच्या डिस्टर्ब होऊ शकतात, किंवा जर त्याच्याहूनही जर तुमची बॉडी एवढी एक्सेप्टेबल नसेल तर त्याच्याहूनही जास्त दुष्परिणाम त्याचे होऊ शकतात. आणि आता मुली हे म्हणजे अगदी सर्रास घेत आहेत, तर हे सगळ्यात आधी बंद करायला पाहिजे. मला तर वाटतं गव्हर्नमेंटनेच याच्यावर बॅन आणायला पाहिजे. तुम्हाला तेवढं अवेअरनेस पाहिजे. जर तुम्ही तेवढं म्हणजे सेक्स करण्या इतपत जर तुम्ही मोठे आहात तर हे तुम्ही थोडंसं गुगल करा, तुम्ही त्याच्यावर स्टडी करा आणि मग थोडंसं तुम्ही जे पण तुमचा डिसिजन आहे तो व्यवस्थित डिसिजन घ्या. हे इत असं करणं चुकीचं आहे, म्हणजे हे अब्यूज आहे. आपण जर म्हणू ना तर शरीरावर आपण अब्यूज करतोय ह्या सगळ्या गोष्टींनी.